दादा, तुम्ही एक काल ट्विट केलं की अर्बन गांधीयन, काय नेमके उद्देश तुम्ही असं का म्हटलं?
हो, मी अर्बन गांधीयन आहे आणि एवढंच नाही तर मी अर्बन शिव शाहू फुले आंबेडकराईटसुद्धा आहे. मी नेहरूंच्या विचारांचा, मी अर्बन नेहरूयनसुद्धा आहे.
काय नेमकं त्याच्या पाठीमागे त्याच्यामध्ये?
अर्बन नक्षलाईट आपण म्हणत असताना जो अपप्रचार करत आहात त्या अपप्रचाराला माझं हे उत्तर आहे आणि तुमच्यात हिंमत असेल तर मला अटक करा, हे खुलं आव्हान देखील आहे.
भाजपाची मंथन बैठक सुरू आहे. सुमित वानखेडे जे आमदार आहेत त्यांनी असं म्हटलं की महात्मा गांधींची लेगेसी चालवणारा आता काँग्रेसमध्ये कोणीच नाही. महात्मा गांधींची लेगसी ही भाजप चालवेल.
अत्यंत हास्यास्पद आणि बुद्धिभेद निर्माण करणारं हे त्यांचं वक्तव्य आहे. मुंह में राम और बगल में छुरी ही भाजपची एकंदरीत मूलभूत प्रवृत्ती आहे आणि त्या प्रवृत्तीचाच परिचय देत असताना त्यांनी सदरचं विधान त्या ठिकाणी केलेलं आहे. काँग्रेस ही गांधींच्या विचारातून काँग्रेसची मूस तयार झालेली आहे. एवढंच नव्हे तर जो समाजवादावर आधारित जी भारताची व्यवस्था असली पाहिजे याची देखील पाळंमुळं ही गांधींच्या विचारांच्या अनुषंगाने आहे. त्यामुळे काँग्रेस म्हणजे गांधी आणि गांधी म्हणजे काँग्रेस हा चोली दामनचं नातं गांधींसोबत आहे. मात्र भारतीय जनता पक्षाला स्वतःचा कोणताच नेता हा आता उरलेला नाही. मोदींच्या नावावर देखील त्यांनी खूप मोठा एक महामानव आणि नॉन बायोलॉजिकल माणूस म्हणून त्यांचाही परिचय देण्याचा प्रयत्न केला, तर दुसरीकडे त्यांनी ते ज्यांना ज्यांना मानत होते त्यांना भारतातले लोक ओळखायला तयार नाही. म्हणून आता त्यांना गांधीचा आश्रय हा कुठे घ्यावा लागला, हा त्यांचा एक केविलवाणा प्रयत्न आहे. त्यांनी सेवाग्रामला जाऊन गांधींच्या भूमीत आणि चरखा भवनामध्ये हे चिंतन घेण्याच्या ऐवजी त्यांनी त्यांच्या विचाराशी बांधिलकी दाखवत असताना रेशीमबागमध्ये नागपूरला हे चिंतन शिबिर घ्यायला पाहिजे होतं किंवा सावरकरांच्या जन्मभूमीत कर्मभूमीत हे त्यांनी चिंतन शिबिर घ्यायला हवं होतं. मात्र त्यांच्याजवळ कोणताही महामानव नसल्यामुळे, कोणताही त्यांच्याजवळ वारसा नसल्यामुळे त्यांना आता काँग्रेसचा देशाचा एक वारस चोरण्याचा त्यांचा हा प्रयत्न आहे. मात्र ही सर्व मंडळी जी आहे, ही सर्व जमात जी आहे, ही नथुराम गोडसे यांची अवलाद आहे. त्यामुळे नथुराम गोडसे ज्या पक्षाचा देव आहे त्या पक्षाने गांधींच्या विषयी केलेले वक्तव्य म्हणजे गांधींचा पुन्हा एकदा हल्ला करण्याचा गांधींवरचा हा त्यांचा एक प्रयत्न आहे.